ज्या लोकांचे चपलांना तोंड हाणायला पाहिजे त्या लोकांच्या चपला उचलायचं काम मराठा समाज करतो. मग तुम्ही विचार करा की आपण किती खालच्या पातळीला आहे सध्या. जो माणूस जरांगे पाटलांना बदनाम करण्यासाठी खोटे व्हिडिओ तयार करू राहिला, खोटी रेकॉर्डिंग तयार करू राहिला, आपण त्या माणसाला साथ देणार का? आणि जो माणूस आपल्यासाठी, आपल्या समाजासाठी, आपल्या लेकराबाळांसाठी स्वतःचा जीव धोक्यात घालतो, 17-17 दिवस उपोषण करतो, आपण त्या माणसाबरोबर जाणार का? विचार करा तुम्ही. अरे लाजा वाटू द्या. आणि आपण जो गुंतलोय ना, तुमच्यात जो किडा आहे ना पाटीलकीचा, देशमुखीचा, शान नोकळीचा, तो किडा थोडा बाजूला ठेवा आणि एक मराठा म्हणून एकत्र या, जरांगे पाटलांच्या पाठीमागं उभा राहा. अरे जरांगे पाटलांचं नेतृत्व हे सरकार संपवायला निघालेलं आहे. तुम्ही विचार करा आणि विचार करा आणि विचार करा. जय शिवराय, जय शिवराय भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, मी आता जे बोललो त्याचा तुम्ही विचार करा. आणि हे जी बोलणं आहे हे माझं नाही, हे बोलणं आहे वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर साहेबांचं. त्यांनी ही शंका व्यक्त केलेली आहे की जरांगे पाटलांचे फेक व्हिडिओ तयार केले जाऊ शकतात किंवा करायचं काम चालू आहे. विचार करा. आणि ह्याच आंबेडकर साहेबांनी आधी पण सांगितलं होतं की जरांगे पाटलांना सलाईनमधून विष दिलं जाऊ शकतं. मी आंबेडकर साहेबांचे खूप धन्यवाद मानतो की ते पहिल्या दिवसापासून आत्ताच्या ह्या दिवसापर्यंत मराठा आंदोलनाच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहिले. पण लाज वाटली पाहिजे आपल्याच मराठा नेत्यांना. विचार करा बरं का तुम्ही, लाज वाटली पाहिजे आपल्या मराठा नेत्यांना की जो माणूस लेकरा बाळांसाठी, समाजासाठी लढतोय, कष्ट उपसतोय, त्याच्या मागं उभा न राहता सत्तेच्या खुर्चीची ऊब मिळावा म्हणून आपण सत्तेतल्या बसलेल्या लोकांची चाटायचं काम करतो. अरे चाटा, किती चाटा तुम्ही, पण एक ध्यानात घ्या, ही जी जीभ आहे का, या जिभेला थोडा आराम देऊन चाटा. ध्यानात घ्या तुम्ही. आता जे लोक साथ देतात जरांगे पाटलांना त्यांचे नावही इतिहासात येणार आहेत आणि जे लोक विरोधात आहेत त्यांचे सुद्धा नावं इतिहासात येणार आहेत. पण त्यांना लोक काय म्हणणार? अनाजी पंताचं नाव तर अजून पण निघतं, पण हत्तीच्या पायी खाली दिलेला माणूस असं त्याचं नाव निघतं. बरोबर आहे की नाही? कवी कलशांचं नाव अजून निघतं, पण छत्रपती संभाजीराजेबरोबर स्वतःचा जीव देणारा माणूस म्हणजे कवी कलश. ध्यानात येतं का तुमच्या? म्हणजे असे मुद्दे आहेत. आता ह्या सरकारनी, आंबेडकर साहेबांनी डायरेक्ट सांगितलं, जरांगे पाटलांनी तर डायरेक्ट सांगितलं की फडणवीस साहेब हे कृत्य करू राहिलेत, फेक व्हिडिओ बनवायचं काम करू राहिलेत. माझी साहेबांना नम्र विनंती आहे की साहेब, एक तर तुम्ही हे काम करीत नसतान असं आमचं मन म्हणतं बरं का, की तुम्ही इतक्या खालच्या पातळीला जाऊन विचार करू शकत नाही. पण जर तुम्ही ह्या गोष्टी करीत असले तर ते तुम्हाला इतकं जड जाईन का हा मराठा समाज जर एखाद्याचं राजकीय करिअर सुरू करू शकतो तर हाच मराठा समाज एखाद्याचं राजकीय करिअर उद्ध्वस्त सुद्धा करू शकतो. ध्यानात घ्या तुम्ही, ह्या मराठ्यांनी कैक लोक मोठे केलेत, कैक. या सर्वसामान्य मराठ्यांनी, राजकीय मराठ्यांनी नाही. त्यांना तिकडंच गाढवाच्या गांठीत जाऊन द्या, त्यांचं काही संबंध येत नाही. त्यांना सुद्धा मराठ्यांनीच मोठं केलं, गरीब मराठ्यांनी. ध्यानात येतं ना तुमच्या? म्हणजे प्रत्येक गोष्टीत सुरुवातीला मराठा आहे आणि शेवट पण मराठाची. मग आपण काय करतो? बरं, आता जरांगे पाटलांनी सांगितलं की त्यांना प्रकाश आंबेडकर साहेबांनी सांगितलं, जरांगे पाटलांनी काय सांगितलं तर फडणवीस साहेब फेक व्हिडिओ बनवायच्या तयारीत आहेत किंवा बनवायचं काम चालू झालेलं आहे किंवा रेकॉर्डिंग चालू आहे किंवा एडिटिंग चालू आहे. बरं, हे करणारे लोक कोण आहेत हो? याच्यात कुणीतरी मराठा असनच ना. मग त्या जो मराठा अशी रेकॉर्डिंग तयार करू राहिला, जो मराठा सोशल मीडियावरती जरांगे पाटलांची बाजू घेत नाही, जर तुम्ही प्रत्यक्षात मैदानात उतरू शकत नाही ना तर तुम्ही निदान सोशल मीडियावरती तरी बाजू घ्या, बरोबर आहे की नाही? जर तुम्ही मैदानात पण प्रत्यक्ष उतरू शकत नाही, सोशल मीडियावरती पण बाजू घेत नाही, फक्त तुम्ही कशाला आहे मग? OBCचं सर्टिफिकेट काढायला सगळ्याच्या पुढे राहणार तुम्ही, बरोबर आहे का? तेव्हा तुम्ही थोडा विचार करा. आणि हे काम जरांगे पाटलांच्या एकट्याचं नाही आहे, हे काम समाजाचं आहे. आणि जे समाज करू शकतो का ते एकटा माणूस करू शकत नाही, ध्यानात घ्या तुम्ही. आता तुम्ही पहा, जरांगे पाटलांचं आंदोलन दाबायचे प्रयत्न कसे कसे झाले. सुरुवात झाली आंतरवाली सराटीत लाठीचार्ज, गोळीबार, दगडफेक, इथून सुरुवात झाली. माता माऊलींचे डोके फोडले, पोरांच्या पायात छर्रे घुसन इतके पाठीत छर्रे घुसले, लाठीचार्ज केला, पाठीवर एवढे हाता एवढे वळ आले, माता माऊलींचे डोके फुटले, टाके पडले डोक्याला, रक्तबंबाळ झाले. ही सुरुवात झाली तिथून.
आलं का ध्यानात तुमच्या? मग आता ही तर सुरुवात आंदोलन मोडायची होती. त्याच्यानंतर जरांगे पाटलांना वाशीमध्ये नेऊन फसवलं. ही झाली दुसरी. म्हणजे मराठ्यांनी तुमच्यावर विश्वास ठेवला. तुमचा एक माणूस जो छत्रपती शिवरायांची शपथ घेतो का मराठ्यांना आरक्षण देईनच. बर, जर तुम्ही ते 10%चं आरक्षण दिलंय तुमच्या हिशोबानं, तर मग तो सदावर्ते नामक माणूस त्या आरक्षणाला याचिका का दाखल करतो? तो सदावर्ते माणूस देवेंद्र फडणवीस साहेबांना श्रद्धेय का म्हणतो? तो म्हणतो मी तर त्यांना I love you म्हणन. हे काय चालू आहे? मग सदावर्ते नेमकं कुणाची स्क्रिप्ट आहे? तुमच्या ध्यानात येत असलं तर व्हिडिओ पहा, नाही तर व्हिडिओ वर लुटून द्या. बरोबर आहे की नाही? मग तुमच्या हिशोबाने जर तुम्ही वाशीत आरक्षण दिलं, मग सदावर्तेला केस याचिका दाखल करायला कोणी सांगितलं? असं आम्ही ऐकलंय का सदावर्तेला सोलापूरमधून तिकीट द्यायचं चालू आहे. मग ही काय भानगडी? बरोबर आहे का? बर, हे झालं वाशीत फसवल्याचं. त्याच्यानंतर तिसरं, सलाईनमधून विषारी औषध द्यायचं, विष द्यायचं, ह्यो सुद्धा प्रयत्न झाला. बरोबर आहे की नाही? म्हणजे माणूस योद्धा ज्या वेळेस शरण येत नाही त्यावेळेस तो बदनाम केला जातो. विष द्यायचा प्रयत्न केला, तिथं बी त्यांच्या हाताला काहीच लागलं नाही. कारण जरांगे पाटलांच्या पाठीमागं मराठ्यांची शक्ती आहे, मराठ्यांचं भगवं वादळ आहे. अख्खे राजकारणी एकत्र येऊन सुद्धा 2 एकरवरती सभा घेऊ शकत नाही. जरांगे पाटलांनी 150 एकरवर सभा घेतली. हे मराठ्यांचं वादळ आहे. बरोबर आहे की नाही? तसंच मग बदनाम करा. मग तो भाडखाऊ बारसकर आणला, तो भाडखाऊ वाळेकर का कोण तो आणला खुळे. त्याच्यानंतर ती कुत्री संगीता गायकवाड, संगीता वानखेडे, सॉरी, संगीता वानखेडे आणली. फक्त बदनाम करा, आंदोलन मोडता कसं येईन याचा फक्त विचार करा. आणि आता हे आणलं फेक व्हिडिओ बनवायचे. म्हणजे बारसकरनी बी तुमची जिरली नाही. बारसकरनी आता कुठे बारसकर? आता बारसकर कुठे?
बरोबर आहे का? म्हणजे तुम्ही विचार करा, ह्या लोकांची मानसिकता अशी आहे. मी हा बारसकर जर माझा हा व्हिडिओ बघत असला, तो भाड्या बारसकर हा, तो भाड्या बारसकर जर माझा हा व्हिडिओ बघत असला तर मला त्याला एक सांगायचं आहे का लोक कसं वापरून घेतात. निरोध केला तुझा, निरोध वापरून घेऊन तुला फेकून दिलं, पण तुला आता समाजात तोंड दाखायला जागा राहिली का? आणि हे कशामुळं झालं? समाजाच्या विरोधात गेल्यामुळं. मग भावांनो बहिणींनो, तुम्ही ठरवा, समाजाच्या विरोधात जायचंय का समाजाच्या बाजून राहायचंय? ती वानखेडे ती किती खालच्या पातळीवर जाऊन एका माणसाला, विरोधातल्या माणसाला बोलत होती, ज्या माणसाला बोलणे आम्ही बोलत नाही. मी स्वतः अजून त्या माणसाच्या विरोधात एक शब्द बोललो नाही, त्या माणसाच्या विरोधात ती बोलली, पाकिट पोहोचलं, लगेच बाजूनं झाली बा, लगेच जरांगे पाटलांच्या विरोधात गेली. म्हणजे अपना सपना मनी मनी, छन छन की सुनो झनकार, ये दुनिया है काला बाजार, की पैसा बोलता है. म्हणजे पैसा देऊन आतापर्यंत आमदार फुटत होते, खासदार फुटत होते, आता हे असे कुत्रे सुद्धा फुटायला लागले. मी तर म्हणतो कुत्र्याचं नाव घेऊन कुत्रे बदनाम आहे याच्यात, कुत्रं तरी इमानदार आहे. इतके ते हे हरामखोर लोक आहेत, हे अन्नात माती कालवणारे लोक आहेत, हे समाजाच्या विरोधात गेलेत. आणि जो कोणी असन, कोणत्याही पक्षाचा असू द्या, आता बरेच जण काय म्हणते माहिती आहे का, जरांगे पाटलांच्या तोंडी आम्हाला तुतारीचा वास येतो. तुम्हाला एक सांगतो, तुम्हाला जर आम्हाला तर येत नाही, आम्हाला त्या तुतारीचं घेणं नाही आणि कायचंच नाही. आम्हाला जरांगे पाटलाच्या तोंडी तुतारीचा वास येत नाही, गटारीचा वास येत नाही आणि मुतारीचा येत नाही, आणि सगळ्यात महत्त्वाचं फितुरीचा सुद्धा वास येत नाही. फितुरी तुमच्या अंगात गेली, ध्यानात घ्या. समाज आणि समाज एवढं एकच जी गोष्ट माणसाना मनाशी धरलेली आहे का, तो माणूस जे म्हणन ते, आता कसं पाटील म्हणन तसं, बाकी तुम्ही किती बॉम्बलो तुम्हाला आम्ही झाट किंमत देत नाही. आणि आता पाटलांनी सांगितलं ना, 900 एकरवर सभा होणार, फायनल होणार, लवकरच होणार. पण हे लोक किती विचित्र आहेत, यांच्याच्याना 2 एकरवर सभा होत नाही, मग हे माणसं बदनाम करतात.
हे लोक विचार करीत असते, त्यांच्या आईला आपण इतक्या दिवसाचं राजकारणात आहे आणि आपल्या मागे एवढे लोक नाही, बरोबर आहे का नाही? भाजपचं मतदार हा 21%, 21%, आणि मराठ्यांच्या जरांगे पाटलांमागं 47% लोक आहेत. मराठा तर 35% हो. मग मग हे 47% लोक जरांगे पाटलांच्या पाठीमागं आले कुठून? याचा अर्थ असा होतो की इतर समाजातल्या लोकांना सुद्धा जरांगे पाटलांचं आंदोलन मान्य आहे, म्हणून ते सुद्धा जरांगे पाटलांच्या बाजूने आहेत. बाकी कुत्ते भोंकते, लेकिन एक दिन आएगा कि कुत्तों को घी हजम नहीं होती. सगळ्यात महत्वाचा विषय, कुत्तों को घी हजम नहीं होत. भावांनो, विचार करा, हे आंदोलन जर मोडलं ना, ह्या सरकारनी हे आंदोलन जर मोडीत काढलं ना, आता जरांगे पाटलांच्या जाग्यावर जर एखादा राजकारणी असताना आत्तापर्यंत कोट्यावधीची इस्टेट कमवून मालामाल होऊन शांत झाला असता. 8 महिने झाले जरांगे पाटलांचं आंदोलन चालू आहे. जरांगे पाटील अजूनही त्याच घरात राहतात. 13 पत्र्याची खोली त्यांची. मी स्वतः त्यांच्या घरी जाऊन आलो. आणि मग विचार करा तुम्ही त्यांच्या बरं, त्यांना जर हे करायचं आहे ना सरकारला, सरकारकडे सगळी माहिती आहे का नाही? आधार कार्डावर सगळं लिंक झालेलं आहे आता. मग जरांगे पाटलांच्या नावावर किती पैसे हे सापडवा ना तुम्ही, याच्यासाठी काहीतरी करा ना तुम्ही, बरोबर आहे की नाही? का फक्त बदनामी? खरं समोर आणा, जगाच्या समोर तुम्ही फक्त खरं आणा. आज जो माणूस जरांगे पाटलांचं आंदोलन दाबायचा प्रयत्न करू राहिला, त्याच्या पक्षातले किती मराठा माणसं त्याच्यापासून लांब गेलेत. त्यांना सुद्धा कळायला लागलं की हा माणूस आंदोलन दाबायचा प्रयत्न करतोय आणि आम्हाला जात, जाती आणि माती महत्वाची, बरोबर आहे की नाही? इतक्या दिवस मराठा हा शेतकरी आहे, इतक्या दिवस हाच मराठा शेतीसाठी मातीसाठी लढत होता, काळ्या आईसाठी लढत होता. आता जातीसाठी, जातीसाठी एकत्र या. आता किती कोणाला आंदोलन दाबायचा प्रयत्न करू द्या. आणि SIT चौकशी लावून झाली, अरे मग मला काय म्हणायचं, जरांगे पाटलांवरती तुम्ही यासाठी लावली, काही सापडलं का? काहीच नाही. विष घालायचा प्रयत्न केला, आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला, बदनाम करायचा प्रयत्न केला, सगळे कंडे वापरून झाले, पण काही सापडत नाही. आणि काही सापडत नाही म्हणून या सरकारला जरांगे पाटलांचा राग येतो. तुम्हाला सांगतो, हा जरांगे पाटील माणूस जर साधा ग्रामपंचायत सदस्य जरी असताना तरी ह्या लोकांनी त्याच्यावर ईडी लावून त्याला आतापर्यंत जेलमध्ये चढवलं असतं. पण माणूस इमानदार आहे, कर नाही त्याला डर कायची. माणूस इमानदार आहे, तो सांगतो काय बोलायचं, कॅमेऱ्यासमोर बोला, मागं पुढं नाही. बंद खोलीतली चर्चा म्हणून सुद्धा बदनाम केलं. ह्यांचेच माणसं होते त्यांच्यासोबत, त्यावेळेस पण असंच केलं, बंद खोलीत चर्चा झाली म्हणे आणि जरांगे पाटील मॅनेज झाली, मॅनेज. अरे लाजा वाटल्या पाहिजे ना तुम्हाला. आणि हे जे सत्तेतले लोक मराठा आहेत, हे नेमकं काय झालेत? कोण होतास तू, काय झालास तू? तुम्ही जर आंदोलनाला पाठिंबा दिला नाही ना तर समाज तुम्हाला माफ करणार नाही, ध्यानात घ्या. अरे सत्तेतल्या मराठ्यांनो ध्यानात घ्या, खुर्चीसाठी लाचार होऊ नका आणि जातीबरोबर बेईमान होऊ नका. विचार करा, तुमचे लेकरं बाळं अजून 2 पिढ्यापर्यंत सुखी राहतील, पण तिसरी पिढीला तुमची पण तारामळच येणार आहे ना, तुमची पण गरिबीच येणार आहे ना. मग तुमची तिसरी पिढी तुमच्या तोंडात शेण घालीन असं वागू नका, ध्यानात घ्या. आरक्षणासाठी अजूनही आत्महत्या चालू आहेत. त्या मोरे नावाच्या पोराने आत्महत्या केली, मी काल व्हिडिओ टाकला त्याच्यावर. अजून किती बळी या सरकारला पाहिजेत म्हणजे यांचं समाधान होईल. बघा तुम्ही विचार करा, आरक्षणाला पाठिंबा द्या. आबा मी मराठा आहे म्हणून मी मराठ्याकडूनच अपेक्षा करतो, मी बाकीच्याकडून अपेक्षा करीत नाही. आपल्याला कोणी साथ देईन? आणि आतापर्यंत इतिहास हा मराठ्यांनी मनगटाच्या जीवावरती घडवलेला आहे, मनगट आणि तलवार. आणि आता तलवारीचे दिवस नाहीत, आता तुम्हाला बुद्धीनं खेळावं लागणार आहे आणि ह्या बुद्धीत गनिमी कावा वापरावं लागणार आहे. आणि जोपर्यंत आपण गनिमी कावा वापरीत नाही ना तोपर्यंत आपल्याला काहीच भेटणार नाही, ध्यानात घ्या. हुशार व्हा, समजून घ्या, जरांगे पाटलांच्या पाठीमागे उभे राहा, नाहीतर एक दिवस रडायला माणूस सापडणार नाही तुम्हाला.
बघा, मी बोलतो मराठा म्हणून, तुम्ही माझं ऐकावा मराठा म्हणून. दिला शब्द न पलटावा मराठा म्हणावा अशा वाघराला. तुमचं तुम्ही ठरवा. मग माझं सांगायचं काम आहे, मी आंदोलनात सक्रिय आहे, बाकी तुम्ही जाणे आणि तुमचे विचार जाणे. फक्त पक्षाला जात आणि नेत्याला बाप मानू नका, नाहीतर एक दिवस हेच लोक तुमच्या गांडीत लाकडं घालणार. ध्यानात राहून द्या. विचार पटले तर व्हिडिओ पहा, लाईक करा, नाही पटले तर वर लोटून द्या, कमेंटमध्ये 2-4 शिव्या द्या, मी ऐकायला तयार आहे. तुम्हाला जर हा विचार पटले नाही ना तर कमेंटमध्ये 2-4 नाही 8-10 शिव्या द्या. फक्त जर मराठा असले ना तर जाणीव ठेवा की तुमच्या अंगात मराठा आहे आणि तुम्ही छत्रपती शिवरायांच्या विचाराने चालणारे माणसं आहेत. बाकी तुमचं तुम्ही लखलाप तुम्हाला. तर भावांनो बहिणींनो, बघा आणि सुधरा. जय जिजाऊ, जय शिवराय.